नमस्कार मित्रांनो, मी रवी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज जे की पूर्ण शेतीमळा तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण आपल्या शेतात कोणकोणते पिकं घेतल्या जातात त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. आणि पावसाळ्यामध्ये शेती बघण्यायोग्य असते, पूर्ण रान चौकडे हिरवेगार असतं. चला तर मित्रांनो, आपल्या शेतीमळ्यात कोणकोणते पिकं घेतो आपण ही पूर्ण माहिती बघणार आहोत.
कपाशीला पाते खूप लागलेले मित्रांनो, एकदम मस्त कपाशी आली आणि दोन सरीमधलं अंतर साडेचार ते पाच फूट आहे. याचं कारण हे की मित्रांनो, आपण या अगोदर इथे या रानामध्ये तीस गुंठेचं क्षेत्र आहे, यामध्ये या अगोदर आपण टरबूज पीक घेतलंय आणि बेड न नांगरता आपण इथे कपाशी लावली. आणि कपाशीला फक्त एक डोस रासायनिकचा दिला आहे, युरियाचा खत वगैरे कुठलाही टाकला नाही. तरी बघू शकता तुम्ही किती सुपर कपाशी आली आपली. आणि जे टरबूजाचं ठिबक त्याच ठिबकवरती कपाशी लावली बेडवरती, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा कामात आल्या. आणि मध्ये मध्ये काही दिवस पावसाने पिकांना ताण बसत होता, पावसामुळे ठिबकद्वारे पाणी देण्याला सुरुवात केली. आणि आठ दिवस झाले पाऊस चालू आहे मित्रांनो, जे की भुरभुर टाईप कधी अधूनमधून जास्त सरीवर सरी येते. आणि आता सकाळपासून असं चालू आहे की माणसंसुद्धा ओले होत नाही आहे. कपाशी शेजारीच भुईमुग आहे आणि भुईमुगच्या पुढे मूग आहे. चला आपण भुईमुग बघूया. तो एकदम मस्त झाला आहे, पूर्ण दाट आणि तो ओकरी पेरला आहे. भुईमुगामध्ये हे मकाचे ताट उतरलेत, किती मस्त छान वाटतायत. एका एका मकाच्या ताटाला चार चार कणसं आलेत, बघू शकता तुम्ही. पूर्ण सर्वच ताटांना आले, सेपरेट असल्या कारणाने आले ते, जास्त दाट असल्यावरती नाही येत. आणि आपला भुईमुग बघू शकता किती हिरवागार झाला आणि तो ओकरी केलाय, दोन फुटाचं अंतर आहे. बाकी सर्व पिकांचं बी आपण दुकानामधून आणतो, पण भुईमुग असं आहे की आपण दरवर्षी करतो, त्यामुळे आपले बी घरचंच असतं तयार करून पुन्हा तेच बी पेरलं जातं.
भुईमुग पीक शेजारीच आपलं मुगाचं क्षेत्र आहे. एक एकर मूग पेरला होता आपण आणि मुगाची तोडणी झाली, पूर्ण शेंगा घरी नेऊन टाकल्यात. आणि याच प- रानामध्ये आता पूर्ण तयार करून इथं कांदे लावले जातील. तुम्हाला त्याचं रोपण दाखवतो. लाल कांदा लागवडीचा व्हिडिओ पण येणार आहे चॅनलवरती. आणि खाली जागा दिसते मित्रांनो, आपण हे गुरांना उपटून नेले. आणि या शेतात आपण डबल पीक घेणार आहोत. आता हे मूग पीक निघून गेलंय, याच्यानंतर आपण लालचे कांदे लावणार आहोत. आणि शक्य झालं तर पावसाने साथ दिली तर अजून तरी आपण तिसरं पीक पण घेणार आहोत. याच्यात आपण यंदा या ठिकाणी टरबूज लागवड करणार आहोत आणि आपण टरबूज पण लावतो. जे कोणी नवीन सबस्क्रायबर असेल त्यांनी आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन बघू शकता. टरबूजचे आपण व्हिडिओ टाकलेत. आणि ही आमच्या शेतामधली जे तीन वर्षे झाले विहीर खोदली आणि ते झाडं वगैरे दिसतात समोर. जुनी विहीर तिथे आहे, तिला यंदा पूर्णपणे कडा वगैरे टाकून घ्यायचं आहे. आणि असा माझा शेतीमळा आहे. आणि ही मका पण आपलीच आहे. मकाच्या समोर हे शेततळ आहे आणि गुरांना गिन्नी गवत वगैरे लावलेले आहे. आणि शेततळ्यावरती तुम्हाला मी घेऊन जाणार आहोत. आपल्या शेतातला सर्वात उंच पॉईंट म्हणता येईल तो. आणि मी आलोय आता सध्या. ही आपली एक डबा कपाशी आहे. इकडे हलकी जमीन असल्यामुळे थोडं कपाशी लेट चालते, बघू शकता. आणि ही जमीन म्हणजे मित्रांनो लाल सॉरी कांदा लावण्यायोग्य आणि भुईमुगच्या शेंगा लावण्यायोग्य अशी आणि ड्रॅगन फ्रूट वगैरे हे असे पिकं या मातीत एकदम खास येतात. बघू शकता तुम्ही, आठ दिवस झाले पाऊस चालू आहे, पण आता मी सध्या व्हिडिओ बनवतोय पावसामध्ये. आणि इथं माती सुद्धा बाहेर चिटकत नाही चिटकत नाहीये. तर या आपण चालूया आता तुरीच्या शेताकडे. आणि मित्रांनो आपल्या शेतीतील देवस्थान जे की म्हसोबा महाराज, चला आपण दर्शन घेऊया. बघू शकता तुरी पण किती मस्त आल्यात. पूर्ण तीस गुंठ्याचा आपण लावले तुरी. सीडचं बी लावलंय, घेऊ नाही काही नाही. त्यामध्ये सुद्धा गवत खूप झालं होतं, मी त्याचा सुद्धा ब्लॉग देखील बनवला आहे, चॅनलवरती बघू शकता. आणि गवत काढल्यानंतर किती मस्त तुरी दिसत आहेत.
जाता जाता आपण आपल्या विहिरीमध्ये सुद्धा एक नजर मारूया. पाणी वगैरे कसं आहे तुम्हाला समजेल. बघू शकता आता पावसाळ्यामध्ये तर पाणी संपूर्ण विहिरीला वरतीच असतं, तरी दोन परसाच्या वरती पाणी येत नाही. दोन पाणी दोन परस पाणी कधी कमीच असतं विहिरीला, कारण की आपल्या याच लिंबाजवळ खाली ओढ आहे, ओढ दीड परस आहे, तिथून पाणी कंटिन्यू वाहत असतं. त्यामुळे आपली विहीर कधी गच्च भरत नाही आणि आपलं शेत कधी उपळत नाही. मित्रांनो, आपल्या वस्तीवरती एक झाड आहे, ते झाड कोणतंही कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि ही एक विहीर आहे मित्रांनो, पण ती विहीर बांधण्यापासून राहिली तर साईडनी झाडं बघू शकता किती मोठे झाले. तर आम्ही या कारणाने ठेवले की आपला शंभू जास्त अगोदर आहे, त्यामुळे आम्ही यंदा काढले नाही. पुढल्या वर्षी आपण जे सी बी लावून पूर्णपणे डायरेक्ट. मित्रांनो, हा आपला जनावरांचा गोठा जो की यंदाच बांधलाय मी, कारण की तुम्हाला जे जुने सबस्क्रायबर असेल त्यांना माहीतच असेल की मी वेल्डिंगचं पण काम करतो, त्यामुळे आपण बनवू शकतो. ही आपली गाय आतमध्ये बांधलेली आहे, कारण की पाऊस चालू मित्रांनो, बाहेर सुद्धा देखील चिडचिड जास्त आहे, त्याच्यामुळे आपलं एक गोर गोराच्या पलीकडून एक छोटीशी कारोट आणि हा गोठा बांधला आहे. आणि पूर्ण साईडनी जाळी लावून घेतली, जाळीच्यावरून फट्टा वगैरे जसं जुगाड जमलं तसं आपण कव्हर केलं आहे पाऊस लागू नये म्हणून. आणि इथं ग्रिल जाळ्या बनवल्या, तुम्हाला ते तर व्हिडिओ बनवलाच आहे, तुम्हाला माहीतच असेल. आणि स्टेप बाय स्टेप दोन बनवायच्या राहिल्या. आणि इथं आपलं मशीन वेल्डिंग मशीन झाकून ठेवलं आहे. आणि आपलं घराचे दृश्य पाठीमागच्या साईडनी आणि नवीन घराचं काम चालू आहे. आणि आपला कांद्याचा बॉक्स, त्यामध्ये पन्नासशे क्विंटल कांदे आपण वरचे साठवले होते आणि अजूनही आहे. काल एक गाडी भरून नेली विकण्यासाठी. आणि नवीन घराचं काम चालू केलं आहे आपण. आणि जे जुनं घर होतं जे सहा रूमचं आणि फट्टे वगैरे बहुत बांधला आहे, ते कशासाठी बांधला ते मध्ये जे तुम्हाला सांगितलं होतं पहिले, जे की मूग तोडणी चालू आहे, ते मुगाच्या शेंगा टाकल्या, त्याला साईडनी ओसरे लागू नये म्हणून तिथे आपण साईडनी फट्टा बांधला आहे. आणि पहिले जास्त एकूण एक समोर एक पडी होती, एकूण एक अशी होती, आणि बांधकाम करता वेळेस ते आपण खोलून घेतलं आणि त्याचा गोठा तयार केला आहे तिकडे. आणि हेच आपलं भुईमुग पिका शेजारी लाल कांद्याचं रोप आहे.
आणि ते पण लागवडीचा अजून दहा ते पंधरा दिवसात येणार अशी गॅरंटी माझी. बघू शकता रोप पूर्ण दीड फायला म्हणजे तुमच्या अंदाजाने हिशोब लावून घ्या किती किलो होतं वगैरे, मला ते एवढं टिपमध्ये माहीत नाही, पण ते सगळं जाऊ द्या. आपलं रोप बघा किती मस्त आहे. आपण हेच रोप मुगाच्या रानात लावणार आहोत, त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब केलं तर एक लाईक तर. हे उंबराचं झाडसुद्धा ऑटोमॅटिक उतरलं आहे मित्रांनो, जे की आपल्या अंगणात आहे, जे की गुरांसाठी मी गिनी गवत लावलं आहे. गिनी गवत बघताय तुम्ही. आणि जे की दोन व्हरायटीचं आहे, एक हिरो पण आणि एक लाल पण आहे. लाल पण हे बघा इथं मिक्स झालंय, इथं लाल वगैरे हिरो दोन्ही पण मिक्स लावलंय. दुसरा टप्पा. आणि इकडं नेपेरचं गिनी गवत, त्याला काटे नाही मित्रांनो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे की गिनी गवत जास्त वरती गेल्यानंतर आठ ते नऊ फुटापर्यंत गेल्यानंतर कोणत्याही गिनी गवताला काटे येतातच, जे की म्हणजे पन्नास टक्के शेती इथून कव्हर होते. ही साईडला ही तुरीचा, हे मूग, हे भुईमूग, हे रोप, त्यानंतर ही मक्का आणि गिनी गवत. आपण चालू मित्रांनो तळ्यावरती आणि समोर तुमच्या शेततळा. शेततळ्यात बघितल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समजेल की थोडा थोडा पाऊस चालू आहे, पण याच पावसात मी पूर्ण ब्लॉक शूट केला. तुम्ही बघू शकता व्हिडिओ काढण्यासाठी किती किती मेहनत घ्यावी लागती. आणि आपला हा पूर्ण वीस गुंठेचा शेततळा आहे, जे की भरण्याचा अजून दहा ते बारा फूट बाकी आहे. आणि हे आपले मक्का पूर्ण चार बॅग मक्का आहे, एकदम खतरनाक दिसतं ना मित्रांनो. तुम्हाला म्हटलं होतं जे की मक्कांना तुरी आले आणि त्याच्या पाठीमागचा बॅकग्राऊंड हिरवागार. आणि मित्रांनो आपल्या वावरामध्ये अलीकडे डीपी आपल्या वावरात आहे, समोरची पलीकडे दुसऱ्या वावरात आहे, आणि दोन्हीच्या मधून ओढं गेलेले, जे की तुम्हाला मी पहिले उल्लेख केला ते एवढं. आणि हे आपलं बेला झाड वस्ती.
आणि भुईमुग मूग वगैरे तुरी आणि जो लिंब दिसतोय का त्या लिंबापर्यंत आपली पूर्ण शेती आहे. नमस्कार मित्र, धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि शेतकरी मुलाच्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मक्का पिकांची तुरे किती मस्त आकर्षक दिसत आहेत आणि धन्यवाद.